हा, ती मशीन हे आहे ना, अलगद आहे ना, उतर खाली.
चिकू, डायलॉग कुठला रे तुझा? चिकू, डायलॉग कुठला तुझा तो? बाई.
बाई, काय झालं?
काय प्रकार?
बाई.
काय झालं?
काय प्रकार?
ते ग्लास उचल, ग्लास उचल.
आपले प्रास उचल, प्रास उचल. लुलुलु.
नीट बोलायचं.
लुलुले.
परत तेच.
लुलुले. लुलु लुलु लु. लु. लु.
स्वरा, नीट.
नीट बोलायचं बाबू, ऑनलाईन.
ऑनलाईन काय, असं पण नीट बोल. धपाटा देईन नाही तर.
Bye bye.
चिकू, शांती.
Bye bye.
शांती, आपला हा प्रकार नाही त्याच्यातून.
ही आमची, आता ही आमची आता ही नाही.
गण दसरा दिवाळीची तयारी आताच.
आता गावाला, गावाला चला, आता गावाला दिवाळी झाली आहे, चला.
चला गावाला, दिवाळी आली, दिवाळी.
चल चला. Bye guys.
लगेच बाय गाईज. हाय गाईज टाकून तर bye guys.
Bye bye.
Bye कशाला बाय?
त्याला बोलता मुलं उडू नको. चला चला राजे मुलं उडू. चला चला. पाय घसरून पण तुझा मुलं बॉम्ब म्हणशील. चला चला तुझा आला बॉम्ब म्हणशील. चला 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 चला.
सगळे फ्रेंड लोक एकदाच घुसवत येतो. एका गाण्यामध्ये, एका शब्दामध्ये चार मी फ्रेंड घुसवले ना, आर्या, अर्णव.
बाबा, इकडे काय झालं बघा. इकडे काय झालं हे?
हे पण नंतर सेम डिझाईन आलंय.
बाबा, हे बघ, हे काय बाबा, काय आहे?
हातात ते आहे.
बाबा, ते काय आहे?
टॅटू आहे, टॅटू.
कुणी काढला? कुणी काढला?
नाही माहित. अरे, पाणी होतं ते.
आटली बाटली चहा आटली. संध्याकाळची वेळ, टी टाईमची वेळ.
आता माझी आता माझी पाटली पाटली टाक फोटो.
कोण कोण आहे ऑनलाईन? पटक्कन एक येतं ऑनलाईन, पटक्कन.
आता कोण?
ते हाय.
साटकन.
कुठून बोलता आपण?
चक चकाचक.
चक चकाचक.
चकाचक मकामक मकामक मक मकामक बीबा.
अवतार बघ चिकू तुझा. शर्टचं बटन कुठे? तू कुठे?
मी सर्व करणार बरे.
आयला चेहरा क्लिअर दिसतो रे आजारी पडल्यासारखा. हा नंदू,
बाबा, एक साईडला, या साईडला क्लिअर दिसतोय, या साईडला एक थोडासा गंदू दिसतोय.
कोण गंदू दिसतोय?
आणि या साईडला थोडासा सगळं गंदू आणि या साईड थोडासा मस्त आहे. ओके. तसं माझा फेस झालं.
हो हो,
अर्ध सारखा अर्ध अर्ध.
छान दिसतो, छान.
बरं काय तुम्हाला गोले गोले.
एका गोलीतच टिंगुल.
मला तुम्हाला गोली.
<laughs> एका बुकीत ना एका गोलीत टिंगुल. गुलीगत.
गोलीत.
गुलीगत धोका.
गोली फोला.
या.
चला चहा पिऊया.
पुदिना अद्रक चहा.
चिकू तुला नको नानू.
Black tea.
चिकू इथं नको येऊ आता.
चिकू.
मला
खूप पाऊस पडत आहे, एकदम गरम गरम चहा स्पेशल.
दुसरी नाही. पावसामध्ये स्पेशल पुदिना अद्रक.
ही आपली गरम, हे आपली गॅस सॉलेट.
<laughs> गरम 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 चहा पासील सर्वांना. या चहा घ्यायला या.
तो या या दूध पियायला या.
दूध नाही रे भाई, चहा पितो.
नाही, दूध पियायला या.
<laughs> Black tea.
Black tea.
नाही, दूध पियायला प्रॅक्टिस.
चहा झाली का?
नाही, दूध झाले का?
चहा घेऊन झाली असेल तर से हाय.
नाही, दूध घेऊन झाले असेल.
असं उलट नाही बोलायचं.
एकदम भारी आस्वाद.
बाबाचा टाकू, बाबाचा तो उल्लू बनाया. अब तो खरा ही बोल गए.
इकडे ये स्मरण, शर्ट नीट कर ये.
<laughs>
नाही.
तुझे सिक्स पॅक दिसतील त्यांना.
सिकडी सिकडी बकडी बकडी.
झाला का चहा? कमेंट्स मध्ये सांगा.
आम्ही आता उद्या बकरीचा कोला खाणार आहे.
काय?
काय बोललास?
आम्ही बकरीचा उद्या कोला खाणार आहे.
टांग तुझी.
काय माहिती काय बोल.
आणि आपण बकरीला मी बकरी बनवून
तिच्या माईचा.
काय पण बोलता तुम्ही तर.
आणि मी बोलतो ना.
अरे इथे चहा पाडली सोनू.
आणि आता मी बकराचं जेवण बनवतो आणि त्याला फ्राय करतो आणि बाबा मटण बनवतो तिचा आणि बाबाचा आणि मम्मीला बाबाला आणि मम्मीला देतो.
खायला.
चिकू,
झालं का चहा? मंडळी राम राम.
झाला काय दूध?
चिकू, स्टॉप it.
कोण कोण आहे ऑनलाईन से हाय.
तर तुम्ही दादा हाय.
इकडे तू काय खाणार आहेस? दूध बिस्किट की रव्याची पेस्ट बनवू तुला?
दूध बिस्किट,
पेस्ट बनवू रव्याची?
दूध बिस्किट,
रव्याची पेस्ट छान लागते.
दूध बिस्किट.
एवढी गरम चहा कोण फास्टमध्ये पितो का?
कोण गरम गरम कोण गरम दूध मध्ये कोण फास्ट पितो? रेसिंग मध्ये दूध मध्ये दूध मध्ये रेसिंग चालली असते
नक्की काय पियायचं रे? आणि
आणि त्यावर रेसिंग नाही येते.
आज स्कूलमध्ये काय लेसन घेतलं?
32 3 3 32
आणि 33
33
3 2 32 3 3
3 2 33
3 3 2 32
3 2 32 2
3 3 33.
4 4 4 44.
Very good. पण 44 वर कुठे गेला? 30चा टेबल चालू आहे.
भाऊ तुमची चाकूत आहे बिल तुमचे पण झाली.
माझी चहा पिऊन झालेली आहे.
आता बाबाची तर टी शर्ट ओली झाली आहे बेबडी बाबाई
आणि ह्या बबडीनी टी शर्ट ओली गेली आहे बबडीनी.
चिकू पेस्ट पिणार आहे?
या बाबाईनी. आता मला दूध बिस्किट
नाही खायचं बेटा दूध बिस्किट, आपण पेस्ट पिऊया.
नाही, दूध बिस्किट मला आपल्याला भरपूर ऑनलाईन करायचं आहे का बाबा?
हो, भरपूर ऑनलाईन करायची. तू बोलणार ना ऑनलाईन? असं नाही बाई.
I I I बाई काय झालं?
त्याला पेस्ट करायचं.
<laughs>
बोबडी झाला खोगडी.
बाई काय झालं?
बाबाचा मोय मोय झाला.
बाबाचा मोहे मोहे झाला बोलतो.
मम्मीचा पण मोय मोय झाला.
चिकू, चल फ्रेश हो, चल चल, 7 वाजत आले.
मम्मीचा आणि बाबाचा टेंगी टेंगी झाला मटण खाऊन बकरीचा.
हा, टेंगे टेंगे.
चल, तू बोलतच राहशील वायफळ.
टेंगे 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 टेंगे.
थोई थोई बाबाचा मोय मोय, मम्मीचा टेंगे टेंगे.
समर्थ आलेला, समर्थ. समर्थ आलेला.
कुठे?
मगाशी.
कुठे आहे?
तू झोपलेलास.
कुठे झोपले ना?
घरी इथे.
कुठे? घरी?
तुला भेटायला आलेला समर्थ तांबे.
से हाय, कोण कोण आहे?
समजतो तांबे माझ्या आपल्या घरी.
गुड इव्हिनिंग.
बाबा बाबा, तू आणि तू कुठे होतीस? तू कुठे होतीस?
मम्मी इथेच होती.
तू कुठे होतीस आणि तुम्ही कुठे होतात?
बाबा पण इथेच होतो.
बाबांनी मी तर तुला फरसाण देऊ?
हा.
चिवडा हा.
फरसाण, हा फरसाण दे मला.
आणि
ये बाबा, मम्मी आपल्याला फरसाण देते.
चांगलं आहे पर्सन. खावा खावा, चला पटापट पटापट.
काव जेवण आपल्यासारखं का ओरडतोय?
ते फटाफट फरसाण सोबत दूध फरसाण खाया. तुम्ही पण फरसाण खाऊन या लाईफ मध्ये.
लाईफमध्ये तुम्ही पण फरसाण खाऊन या. आम्ही पण फरसाण खातो, तुम्ही पण लाईफमध्ये हा. कोण कोण आहे ऑनलाईन?
लाईफमध्ये फरसाण खाव. बाबासोबत बसून खातोस मग आणि बाबाला पण माझ्याकडचं घेऊन घे घे, बाबासोबत शेअर करायला लगेच पडशील.
बस खाली तिथं बसून.
दे बाबाला पण.
हात कर पुढे.
अरे सांडवलंस मग पोरे, कशाला नंदू मला द्यायला होतीस बस.
असू दे हो, खाऊ दे त्याला. तुम्ही नका खाऊ. चिकू, बाबाच्या अंगावर नको सांडवूस.
तो अंगावर सांडून खातोय सगळा.
चिकू, आता फ्रेश व्हायचं थोड्या वेळाने.
बाय ऑनलाईन मध्ये दाखवू?
नको.
हा ना, सगळ्याला दाखवतोय. हे बघा आपली.
तू खा ना बेटा.
हे बघा आपली. अरे बा.
बाबा संपवतोय तुझ्या ऑनलाईन दाखवण्याच्या नादात.
चिकून डिश नीट पकड. Hold your legs. मांडी घालून बस.
फरसाण पाहिजे हे कधी चिवडा.
चिवडा फरसाण सेम असतं.
नमस्कार बंधू, कोण कोण आहे
बाबा त्याच्यामध्ये राजा आहे.
ऑनलाईन?
पतली राजा.
पतली राजा.
चिकू मांडी घालून बस आणि व्यवस्थित घे डिश.
मी बाबासारखा बसला.
हाय, कुठून बोलता आपण?
हाय, हे बघा आपली.
सावकाश सावकाश.
बापाच्या अंगावर सांगायचे.
मँगो मँगो लाली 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 लालू.
सध्या खाणं कमी, सांडवणे जास्तच चालू आहे.
मम्मी.
थोडंसं विजय सेतुपतीसारखं वाटतंय का मी? चेहरा असा मोठा झालाय.
माझा पण.
हो, दाढी पण अशी भरपूर आली भरगच्च.
मला पण.
मूछ पण आली अशी मस्त थोडीशी.
मला पण.
सगळं बाबासारखं पाहिजे तुला.
आणि केस थोडीशी वाढलीत, थोडंसं टकलं पडलंय.
माझी पण.
याला म्हणतात कार्बन कॉपी.
बाबा मला दोघं सेमच असतात.
तुमचा मुलगा पण ट्राय करतो की नाही
बाबा
बाबासारखी कॉफी करायला? इल्लुमिनाटी. इल्लुमिनाटी.
मोये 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 मोये.
मोये मोये.
मोये मोये.
कांदा पोहे.
बाबा पोहे.
बाबा पोहे नाही, कांदा पोहे.
चिकू खातोय ड्राय पोहे.
नाही बाबा पोहे.
कोण कोण आहे ऑनलाईन? से हाय. दोघं जण आहात ऑनलाईन बघत आहात. आपलं नाव कमेंट्समध्ये सांगा.
बाबा बाबा ते ती ती जण होती ना, ते गेले ऑन ऑन मधून. गेले ते.
बहुतेक अर्णवच आहे की काय?
हा.
हॅलो.
माणसं लाईन मधून गेले त्यांच्या त्यांच्या घरी.
नाही बघतायत.
त्यांच्या त्यांच्या घरी.
त्यांच्या त्यांच्या घरी नाही गेलेत.
बरं नाही तिला.
माझ्याकडे दाखवा.
हम्म.
लालू.
आमचा लालू.
लालू. मम्मी.
ओ.
रक्त मामा दादा आहे.
आली मग.
या.